शेतकरी मित्रांनो, आता आपण आलोय अन्वर शेठ यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला आज पूर्ण गोरे आलेले आहेत बाजारामध्ये. सतरा मे दोन हजार पंचवीसचा शनिवारचा बाजार आहे. तर यांच्या व्हिडिओतील मित्रांनो एक नंबर व्हिडिओ बनवणार आहे आणि पूर्ण आपण त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून गोऱ्यांची किमती वगैरे लाईव्ह व्यवहार दाखवणार मी.
सोडू द्या ना.
व्हिडिओतून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
पप्पू दादाचं मुलीचं लग्न आहे, त्यांचं म्हणणं आहे लग्नाला किती तारखेला लग्न?
बरोबर,
बाय बावीस तारखेला.
बावीस तारखेला लग्न आहे, गुरुवार.
बावीस तारखेला गुरुवार.
गुरुवारचा
बाजार बंद करून जावं लागेल
बरोबर.
शंभर टक्का.
पप्पू दादाच्या इथं लग्नाला जरूर येऊ दादा.
बरोबर.
धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन और खुश खबर.
पप्पू दादा, लग्न कुठे आणि कोणत्या वारी?
धुळ्याला धुळ्याला देवपूर मध्ये.
देवपूरमध्ये लग्न आहे,
देवपूरमध्ये.
हा धुळ्याला आहे, धुळ्याला.
पत्रिका दाखवू आपण, थांबा.
धुळ्यामध्ये लग्न आहे.
ही पत्रिका आहे.
पत्रिका बरोबर. तर मित्रांनो, सर्वांनी या नक्की या ठिकाणी धुळ्याला देवपूरमध्ये.
सर्वांनी नक्की या देवपूरमध्ये या, बावीस तारखेला लग्न आहे.
आणि आपलं पुतण्याचं पण लग्न आहे,
बरोबर,
बरोबर.
अल्ताफचं.
हा,
अल्ताफचं लग्न आहे,
सर्वांना आमंत्रण आहे,
आमंत्रण आहे.
आग्राचं आमंत्रण आहे सर्वांना.
जे आग्राचं आमंत्रण आहे तुम्हाला पण आहे.
हो हो,
बरोबर,
मग आली
आम्हाला पत्रिका आली आली
आम्हाला आलेली आहे.
ना तर मंगळवारी निश्चित या
हो,
शंभर टक्का.
चाळीसगावला आपल्या घरी,
बरोबर,
बरोबर.
मंगळवारी निश्चित या.
वीस तारखेला,
नक्की नक्की.
पुतण्याचं वीस तारखेला लग्न आहे.
वीस तारखेला.
बरोबर, हो,
एकोणावीस तारखेला अडत आहे.
हा एकोणावीस तारखेला हळद आहे.
वीसला लग्न आहे.
हा लग्न एकवीस ला आहे, पण तिकडे
वीसला
एकवीस.
आहे लग्न, पण वीस तारखेला पंगत ठेवलेली आहे आपण.
हो हो, पंगत ठेवलेली आपण, वाहिन्याची पंगत ठेवलेली आपण.
हा हा वीस तारखेला नक्की या.
हो हो, नक्की नक्की. तर मित्रांनो, अल्ताफ शेठ यांचं लग्न आहे मित्रांनो, वीस तारखेला, तर नक्की या.
आणि पप्पू दादाकडे पण आहे बुवा.
पप्पू दादाकडे पण या बावीस तारखेला.
बरोबर, बावीस तारखेला
बावीस तारखेला.
ठीक आहे, चला. तो भान आणि तो सोड रे एकटा. ए सोड घे, पुढे घे बरा. घे बा, बा वासरू,
झालं. एक नंबर आहे क्वालिटी ना,
बा वासरू.
क्वालिटी बाज एकदम खतरनाक.
नमस्कार नमस्कार. तडे बांधा, बांधा तडे, तेरा बाजूले, तेरा जोड माझी बांधा आता तोंड करी सांग. बांधा तडे बास. बांधा इकडं
मागून दणका देणारा ते
त्यांना मग क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे
फुल करंट वासर आहे मित्रांनो, फुल करंट. रेसिंगचं रेसिंगचं प्युअर आदत आहे, आदत.
बघा, वासरूची झलक बघा.
क्वालिटी, क्वालिटी एक नंबर एकदम फुल करंट.
द्या नोट द्या, द्या नोट द्या.
मोकळाच बोला, झाकायचं नाही. मला पटलं तर देशील, तुला पटलं तर घेशील.
या वासराचा व्यवहार आहे.
बरं,
हो
वासरू पण एकदम प्युअर आहे. चांदवडचे बाबा आलेले आहे घेण्यासाठी,
बरोबर,
चांदवडचे बाबा.
चांदवडून आलेले आहे, चांदवडून.
बरं, चांदवडहून.
चांदवडवरून
याचे एक्क्याऐंशी हजार सांगितलेले आपण.
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार
हा पाहू आता काय होतं तर. या बाबा पुढे या.
नको ते.
तू इकडे ये.
या गोऱ्याला आलेले मित्रांनो चांदवडवरून खरेदीसाठी. क्वालिटी एक नंबर आहे, फुल करंट एकदम. समजेल व्यवहार कसा होतो काय होतो.
मंदिर मंदिर फोटो काढले जाते.
भरपूर आज वासरं आलेले आहेत आदत बाजारामध्ये.
उभा राहा.
आता इकडे जग ना, फोटो काढू दे.
इकडे देख, बघ इकडे. मग
बस. हो,
आणि वासरू बी फुल टांग्याचं आहे, घराने वासराला कुठंच गोम नाही, बट्टाने.
एकदम करंट आहे ना.
एक्केचाळीस हजार लावलेले.
एक्केचाळीस हजार रुपये.
हा एक्केचाळीस हजार लावलेले.
मागू द्या, मागू द्या,
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
घे रे पुढे वासरू रे, जाऊ दे वासरू, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे.
फुल करंट आहे एकदम.
किती तारखेला हे पत्रिका खिशात तुझ्या मग एके दादा वासराला फुल करण, वासरू बी एक नंबर आहे.
हा, फुल करंट एकदम, एक नंबर आहे ना क्वालिटी.
तिकडे होय जरा. हा
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा,
वासरू आहे ना, कुठंच गोम नाही, बट्टा नाही, भैरा भवरा नाही आहे.
एक नंबर आहे,
बघा वासरूची झलक, बघा वासरू एकच नंबर आहे.
एक नंबर आहे.
ऍक्टिव्ह बी आहे, कुठं जीत भरबी बट्टा नाही.
बरोबर.
बरोबर.
एकाहत्तर हजार सांगितले,
हो,
एकाहत्तर.
एक्केचाळीस पंचेचाळीस ला मागणी झालेली आहे
एक्केचाळीस पंचेचाळीसला.
बर.
आणि फुल रेसिंगचा आहे,
बरोबर.
फुल रेसिंगचे आहे.
म्हणजे अजून कोरा आहे
हो हो,
बरोबर.
पण चालेल वासरू
चालेल बाजू.
चालेल वास.
शंभर टक्का.
बरोबर,
वासराची झलकच तशी आहे.
करंट आहे, करंट.
एक नंबर आहे ना आदत आहे.
असं मागून घेतो तिकडे जरा, तुझ्या हातात ते तिकडे घे जरा. या इकडे विके दादा, थांबा थांबा, लाईनला लागू द्या, लाईनला लागू द्या, लाईनला लागू द्या, जाऊ दे पुढं, चला.
चला इकडे पहा,
हा बघा वासरू.
एक नंबर आहे खतरनाक क्वालिटी पहा मित्रांनो वासराची, एक नंबर आहे खतरनाक, फुल रेसिंगचं आहे.
ए आण रे बाला, आण रे.
ते विचारतो
तुला घ्यायला नंतर घ्यायला.
फुल करंट आहे मित्रांनो, पाहू शकता आपण, खतरनाक आहे एकदम. थांब ना, तेवढा काढू द्या ते. अरे त्यांना पुरा एक पीस बंद आहे लोकांना. फुल करंट आहे एक नंबर डायरेक्ट.
फुल करंट आहे आता ते वासरू.
किती आणलेले आहेत आज वासर?
अजून येसन पण नाही टोचलेली वासरू.
आज जास्त वासर आणलेले.
आज कमीत कमी वासर आहे आपल्याजवळ, बावीस वासर आहे
बावीस
बावीस.
सगळे आता ते.
कामाचे बैल आज कमी आहे जरा आज, असं आहे का?
कामाचे बैल आज बारा तेरा बैल आहे.
बारा तेरा बैल आहे आज
आता ते एकशे एक पाहायला भेटणार आहे आणि बैल पण कामाचे भेटणार आहे आज दावणीला.
क्वालिटीचे. बरोबर,
एकशे एक नमुने बघा वासरू, फक्त साडे तेरा महिन्याचं वासरू आहे.
एक नंबर क्वालिटी ना एकदम. साडे तेरा महिन्याचं.
साडे तेरा महिन्याचा.
बरोबर मित्रांनो, साडे तेरा महिन्याचं आता ते अजून क्वालिटी एक नंबर, फुल करंट एकदम.
फुल करंट आहे वासरू.
हा बरोबर.
हा कोरा आहे.
काय बाजार वगैरे कसा आहे आज सध्या?
बाजार आहे जरा मीडियम.
मीडियम आहे सध्या अजून.
हा लई तापात बी नाही, लई हे बी नाही, मीडियम आहे बाजार.
बरोबर <laughs> बरोबर.
माल बी चांगला आहे आज.
नाही, क्वालिटी नाही, एक नंबर.
हा बी दोन दात आहे.
आपण दोनदा ते काय याचं द्या घ्यायचं कसं होईल? फुल करंट आहे हा, फुल करंट एकदम.
हा बी करंट आहे, सगळेच करंट आहे.
काय काही दाताला काही आदत आहे अजून?
हा शर्यतीचा आहे.
दात बीत काही आले? एक दात, एक दात काढलेला आहे.
हे एक दात काढलेला आहे, म्हणजे आता दोन दात करतोय.
बरोबर. तर काय
अं, या वासराचे सांगायला आपण भरपूर पंचावन्न सांगतोय, पण आपल्याला फायनल पंचेचाळीस हजार रुपयाला द्यायचं आहे.
बरोबर फायनल पंचेचाळीसला द्यायचं आपल्याला.
पंचेचाळीस सांगायला भरपूर आहे, एकावन्न पंचावन्न, पण पंचेचाळीसला दोनच दात आता करतोय वासरू.
बरोबर. क्वालिटी एक नंबर. हो बरोबर,
एक नंबर करंटचा आहे आणि पळतो चांगला वासरू.
फुल गॅरंटीचा एकदम मित्रांनो, एका नंबर आहे. आताशी एक दात काढतोय. बाकी
वासरू हे नाही आपलं,
हे नाही का, ते मागचे बैल आहे का
आपले हे बघा इकडं आदत.
तिकडे मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, एका नंबर आहे.
हे बघा साडेआठ नऊ महिन्याचं वासरू आहे, हे बी चांगलं वासरू करंट.
जात कोणती त्याची वाली?
म्हैसूर आहे प्युअर,
मैसुरी का प्युअर?
म्हैसूर आहे का?
प्युअर म्हैसूर.
किती महिन्याचा सांगितला बा?
किती?
हा साडेआठ ते नऊ महिन्याचा वासरू आहे
साडेआठ ते नऊ महिन्याचा.
साडेआठ ते नऊ महिने.
एक नंबर आहे.
आणि करंट भरपूर आहे वासराला.
हा एकच आणला होता का म्हैसूरमध्ये?
हा भरपूर होते ना बाकी इकले, आडवारी पण इकले बाकी, आणि बाकी दोन चार याच्यातले शिल्लक आहे अजून.
बाकी विकले का? आडे दिवस विकले. बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे शेड एकदम.
कितीला?
क्वालिटी एक नंबर आहे.
काय कसं होईल द्या घ्यायला?
याचे सांगायला पंचेचाळीस आहे, लई झाले पंचेचाळीस सांगायचे, आपल्याला दुसऱ्या सारखी किंमत नाही सांगतायत, पण आपल्याला फायनल एकतीस हजार रुपयाला द्यायचे फायनल.
हो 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 बरोबर आहे. एकतीस पर्यंत देऊन टाकायचं आपल्याला, फायनल
फायनल एकतीस हजार.
फायनल हा फायनल किंमत तिची एकतीस हजार रुपये.
डायरेक्ट का? बरोबर. हो हो
आदत आहे मित्रांनो, बघा फुल करंट.
करंट एवढा आहे वासराला, लई करंट आहे आणि सगळ्या करंटचे टॉप क्वालिटीचे वासर आहे आज.
फुल करंट एकदम. बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो वासाची, तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी.
हे बघा वास
फुल करंट आहे, म्हैसूर आहे,
वा हार हरणी सारखं पडतं ते एकदम.
एक नंबर एकदम खतरनाक आहे ना.
वारा आहे वारा.
एक नंबर. हे बघा हे बैल कामाचे बैल बोलले तुम्ही सगळे कामाला ओके, पूर्ण
हे कामाचे का? हो, फुल गॅरंटी आहे.
पैसे फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी बैलांची. यांची किंमत स्क्रीनशॉट काढून सांगितली जाईल, अशी किंमत सांगितली जाणार नाही.
बरोबर.
दाताला दोघं करदात आहे.
करतात
बैल मागून जावा तुम्ही, बैल किती उंच आहे, मोठ्या शेतकऱ्याच्या कामाचे.
फुल कामाला आहे मित्रांनो. किंमत ते आपल्याला स्क्रीनशॉट पाठवा तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला, ते सांगणार आहेत.
कामाला बैल लई एक नंबर काम.
फुल गॅरंटीचे बैल एकदम.
कामाला एक नंबर, फुल गॅरंटी मित्रांनो, बघा कामाची एकदम.
शेतकऱ्याजवळचे बैल आहे, आत्ताच आलेले बैल,
हा हो, जोरदार वस्तू आहे, काहीच धुतलेलं
पुढे घे.
लई गॅरंटीचे बैल,
नाही, आता आलेलं आहे, बघू शकता आपण.
हे पहा, मोठ्या मापाचे बैल आहे.
फुल कामाची गॅरंटी त्यांची वाली एकच नंबर.
नंबर बैल, गॅरंटी. हे बघा हे बी गॅरंटीची,
अरे बत्ती केले नाही करते त्यांचे.
हे
हे बी का?
पूर्ण गॅरंटी बैलांची. फिरवा अशी
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पहा बैलांची, मोठ्या मापाचे आहेत.
शेतकऱ्याजवळचे बैल आहेत मित्रांनो.
सगळे शेतकऱ्याची पूर्ण कामाची गॅरंटी.
इकडं
गरीब कशी बी आपली
फुल कामाची गॅरंटी मित्रांनो, एकदम गरीब.
एकदम गरीब आणि चालाला फक्त सत्तर हजारला जोड आहे.
फक्त सत्तरला द्यायची का?
हा सत्तरला जोड, कुठे पण हाकला
बरोबर. सत
पंच्याण्णव पंच्याण्णव काही नाही सांगायचं.
सांगायचे ते.
हो हो सत्तरला देऊन टाकायची आपल्याला.
सत्तरला देऊन टाकायचे.
त्यांना जरा किसून घेऊन जरा गुलाल मारते आणि दावे नाही बंदी कर दावेला, ते दावेमध्ये ठेव. घे सोडना पहिलं, सोडना पुढे घे ना, असे वाकडे तिकडे काय धरतो, असे घे
जाऊ दे इकडे इकडे इकडे.
ये पुढं. अरे दावे जिसके उसके लगाना ना उनको.
हा
हॅलो हा हा
नमस्कार नमस्कार. याचा व्यवहार चालू आहे.
दादा वीस बावीस ला मागू राहिले,
हो हो
वीस बावीस ला मागताय.
तीस हजार सांगितलेले.
तीस
तीस हजार
चार दाती वासरू आहे, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
चार दाते वासरू आहे. बरोबर.
घेतो बरोबर.
हा
कुठले आहेत मागणारे?
ए सचिन,
घाटावरचे आहेत का?
घाटावरचेच का?
काय नाव नाव सांगा तुमचं.
घे जरा.
नाव अशोक भवर.
अशोक भोर. भोवर राहणार घाटावरचेच का आपण?
घाटावर घाटावरचे.
किती मागितला मग आपण हा? वीस हजारला.
वीस हजारला मागितलं. बघूया मित्रांनो.
चला बोला दादा फटाफटा.
हा
बदला करायचा का? किती जात होतो? कुठे आहे काठावर? कोणतं गाव?
आंबा हा, आंबा उपडायचे जवळचे.
आंबे उपलायचे, जवळचे माणसं आहे मग. ए अण्णा, त्यांची नोट घे फक्त हातात, नोट देतो हात मग बोलता.
जर्शी.
ए दादा नोट देतो हात में जरा. ए भैया ए मोबाईल बंद कर.